सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला रोज काय बनवायचं हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडत असेल आणि तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर हा मऊ लुसलुशीत नाश्ता एकदा तुम्ही नक्कीच बनवून पहा. तर आज आपण Anumadhu Kitchenमध्ये अगदी झटपट तयार होणारी रवा इडली सोबत चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुमच्यासोबत रवा इडलीचं प्रीमिक्स शेअर केलं आहे. हे प्रीमिक्स एकदाच बनवून ठेवलं तर महिनाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवता येतं. जेव्हा इडली खाण्याची इच्छा होते तेव्हा यामध्ये पाणी घाला आणि इडली खाण्यासाठी तयार होईल. रेसिपी खास टिपसहित तुमच्यासोबत शेअर केली आहे म्हणून ती शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात प्रथम रवा इडलीचं प्रीमिक्स बनवण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे. यामध्ये घालूया अर्धी पळी तेल. तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालूया अर्धा चमचा चणा डाळ आणि अर्धा चमचा उडीद डाळ घालून डाळीचा रंग बदलेपर्यंत, डाळीमधून छान सुगंध येईपर्यंत मध्यम आचेवर एक मिनिटभर डाळी परतून घेणार आहोत. त्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालून छान मिक्स करून घेऊ. मोहरी जिरे फुलल्यावर एक बारीक चिरलेली मिरची आणि पाच सहा कट केलेली कढीपत्त्याची पानं घालून काही सेकंद परतून घेऊ. यातून छान सुगंध आला की यात एक कप बारीक रवा, वजनी म्हणाल तर दोनशे ग्रॅम बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावा लागेल, कारण बारीक ravyachi idli मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार तयार होते. आता याच फोडणीमध्ये साधारणतः तीन ते चार मिनिटं रंग न बदलेपर्यंत आपण हलकासा खरपूस रवा भाजून घेणार आहोत. रवा भाजत असताना गॅस मध्यम ठेवा आणि तळापासून हलवत रवा भाजून घ्यायचा आहे. असा रवा भाजून घेतला की काय होतं, तयार प्रीमिक्स टिकायला मदत होते आणि तयार केलेली इडली चवीला छान लागते. तसेच रवा भाजलेला असल्याने पोटही बिघडत नाही, म्हणून पाच मिनिटं हा रवा मध्यम आचेवर भाजून घ्यायचा आहे. आता हा रवा एका बाउलमध्ये काढून थंड करून घेऊ. आता यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं. नॉर्मली भाकरीला जे पीठ वापरतो ना तेच पीठ आहे. तांदळाचं पीठ तुमच्याकडे नसेल तर याऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठही वापरू शकता. तर बाजारामध्ये भरपूर महाग मिळणारं रवा इडली प्रीमिक्स अगदी घरगुती साहित्यात झटपट तयार आहे. हे इडली प्रीमिक्स एखाद्या हवाबंद डब्यात भरून महिना ते दीड महिना फ्रीजमध्ये स्टोअर करून वापरू शकता. जेव्हा बनवायचं असेल तेव्हा पटकन काही यात जिन्नस घाला की रवा इडली तुमची खाण्यासाठी तयार होईल.
मी आता लगेचच रवा इडली बनवणार आहे. त्यासाठी यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि अर्धा कप दही व दह्या एवढं अर्धा कप पाणी घालणार आहे. गरज वाटली तर नंतर अजून अर्धा कप पाणी ॲड करूया. तर अजून मी अर्धा कप पाणी ॲड करत आहे. तर एक कप पाणी इथे वापरलं आहे. छान असं बॅटर तयार झालंय. आता याला झाकून दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊ, म्हणजे रवा हवं तितकं पाणी शोषून घेईल आणि पीठही छान सेट होईल. तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊया एक छोटी वाटी सुकं खोबरं. तुम्ही इथे ओलं खोबरंही वापरू शकता. सारख्याच वाटीने अर्धी वाटी डाळवं म्हणजेच फुटाण्याच्या डाळ्या घेतल्या आहेत. तीन ते चार कढीपत्त्याची पानं, तीन ते चार लसूण पाकळ्या, तुम्ही आलंही वापरू शकता. दोन हिरव्या मिरच्या, त्याचसोबत एक चमचा दही. दहीऐवजी तुम्ही लिंबाचा रस वापरला तरी चालेल. एक चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालून आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि एकदम बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. घेतलेली जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. चटणी तुम्हाला जितकी पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार पाणी घाला. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ही चटणी तुम्ही अशीचही खाऊ शकता, पण या चटणीला आपण मस्त तडका देणार आहोत, त्यामुळे चटणी आणखीन छान होईल. त्यासाठी फोडणी पात्रात एक चमचा तेल गरम करून घेतले. तेल चांगलं गरम झालं की यात अर्धा चमचा उडीद डाळ आणि अर्धा चमचा मोहरी घालायची. उडीद डाळ घातल्यामुळे साऊथ इंडियन चवीची मस्त चटणी तयार होते. डाळ मोहरी फुलल्यावर चार पाच कढीपत्त्याची पानं आणि दोन सुक्या मिरच्या घालून परतून घेऊ. फोडणी मस्त झाली की गॅस बंद करून शेवटी दोन चिमूटभर हिंग घालून ही खमंग फोडणी या चटणीवर घालून मिक्स करू. तर मस्त चटपटीत खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. आता इडली पात्राला तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडली सहज निघते. तर पहा इथे इडलीचं पीठही छान सेट झालंय. स्मूथ असं बॅटर तयार झालं आहे. बॅटर जर पातळ वाटत असेल तर यात थोडासा रवा ॲड करा आणि जर बॅटर तुम्हाला घट्ट झालं असं वाटत असेल तर तुम्ही यात पाणी ॲड करू शकता. पण इडलीचं पीठ अशा पद्धतीचं थोडंसं घट्टसरच पाहिजे, म्हणजे परफेक्ट इडल्या तयार होतील. जेव्हा इडल्या आयत्या वेळेस बनवायच्या असतील त्यावेळेस यात अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा किंवा तुम्ही इनोही घालू शकता. इन्स्टंट इडली पीठ असल्यामुळे यामध्ये सोडा घालून हे पीठ फर्मेंट करणार आहोत. तुम्हाला जर सोडा घालायचा नसेल तर हे पीठ तुम्ही रात्रभर उबदार ठिकाणी सेट करण्यासाठी ठेवू शकता.
आता लगेचच इडली पात्रात पीठ घालूया. इडली पात्रात पीठ अगदी काटोकाट न भरता थोडंसं कमी भरायचं, म्हणजे इडली छान फुलून मस्त वरपर्यंत येते. सर्व इडली पात्रात पीठ घातलं आहे आणि आधीच तांब्याभर पाणी घालून इडली पात्र गॅसवर ठेवलं होतं. तर पहा, पाण्याला छान उकळी आली आहे. पाण्याला उकळी आल्यावरच यात इडलीचं स्टँड ठेवायचं, म्हणजे इडल्या छान फुगतात. तर या प्रमाणात बारा इडल्या तयार होतात. तिन्हीही भांडी सेट करायला ठेवली आहेत. आता झाकण ठेवून मोठ्या आचेवर दहा ते बारा मिनिटं इडली स्टीम करण्यासाठी ठेवून देऊ. तर इडली वाफून साधारण बारा मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त इडल्या फुलल्या आहेत. आता हे स्टँड बाहेर काढून थंड करून घेऊ. इडल्या कोमट झाल्या की लगेचच इडल्या सुरीने किंवा चमच्याने काढून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट सॉफ्ट इडली खाण्यासाठी तयार झाली आहे. तर तुम्हाला नाश्त्याला रोज काय बनवायचं हा प्रश्न पडला असेल तर अगदी झटपट घरगुती साहित्यात एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार रवा इडली बनवू शकता. ही रवा इडली या चटणीसोबत खूपच छान लागते. तर तुम्हीही अशा पद्धतीने नाश्त्याला रवा इडली एकदा नक्कीच बनवून पहा. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.